श्री गणेशाय नमः. कामना धरुनी जे भजती, होय त्यांची मनोरथपूर्ती. तैसेची निष्काम भक्ताप्रती कैवल्यप्राप्ती होतसे. नरसिंह सरस्वती प्रकट झाले, अगणित पापी तारले. कर्दळीवनी गुप्त झाले. गुरुचरित्री कथा. पुढे लोकोद्धारा कारणे भाग पडले प्रकट होणे. धुंडली बहुत पट्टणे तेची स्वामी यतिवर्य. स्वामींची जन्मपत्रिका एका भक्ते केली देखा. परी तीच विषयी शंका मना माझी येतसे. गुरुराज गुप्त झाले, स्वामी रूपे प्रकटले. त्यांचे शक प्रमाण न मिळे, म्हणून शंका पत्रिकेची. ते केवळ अनादिसिद्ध, खुंटला येथे पत्रिका वाद. लोकोद्धारासाठी प्रसिद्ध मानवरूपे झाले. अक्कलकोटा माझारी राजाप्पा मोदी याचे घरी बैसली समर्थांची स्वारी भक्तमंडळी वेष्टीत. साहेब कोणी कलकत्त्याचा, हेतू धरोनी दर्शनाचा, पातला त्याच दिवसी साचा, आदर तयाचा केला की. त्याज सवे एक पारसी आला होता दर्शनासी. ते येण्यापूर्वी मंडळीसी महाराजांनी सुचवले. तीन खुर्च्या आणोनी बाहेरी, मांडा म्हणती एके हारी. दोघासी बैसवोनी दोहोवरी, तिसरीवरी बैसले आपण. पाहोनी समर्थांचे तेज, उभयतांसी वाटले चोज. साहेबाने प्रश्न केला सहज, आपणाला कोठोनी? स्वामींनी हास्यमुख करोनी उत्तर दिले तया लागोनी. आम्ही कर्दलीवनातुनी प्रथमारंभी निघालो. मग पाहिले कलकत्ता शहर, दुसरी नगरे देखिली अपूर्व. बंगाल देश समग्र आम्ही असे पाहिला. घेतले कालीचे दर्शन, पाहिले गंगा तटाक पावन. नाना तीर्थे हिंडोन हरिद्वाराप्रती गेलो. पुढे पाहिले केदारेश्वर, हिंडलो तीर्थे समग्र. 80 हजारो हजार नगरे आम्ही देखिली. मग तेथुनी सहजगती पातलो गोदा तटाकाप्रती. जेची महाप्रख्याती पूर्णांतरी वर्णिली. केले गोदावरीचे स्नान, स्थळे पाहिली परमपावन. काही दिवस फिरोन हैदराबादेसी परतलो. येऊनिया मंगळवेढ्यास बहुत दिवस केला वास. मग येऊनी पंढरपुरास स्वेच्छेने तेथे राहिलो. तदनंतर बेगमपूर पाहिले आम्ही सुंदर, रमले आमुचे अंतर काही दिवस राहिलो. तेथोनी स्वेच्छेने केवळ मग पाहिले मोहळ, देश हिंडोनी सकळ सोलापुरी पातलो. तेथे आम्ही काही महिने वास केला स्वेच्छेने. अक्कलकोटाप्रती येणे तेथोनिया झाले. तैपासोनी या नगरात आनंदे आहो नांदत. ऐसे आमुचे सकल वृत्त असे मुळापासोनी. ऐकोनिया ऐशी वाणी उभयता संतोषले मनी. मग स्वामी आज्ञा घेऊनी गेले उठोनी उभयता. 12 वर्षे मंगळवेढ्याप्रती राहिले स्वामी राजयती. परी त्या स्थळी प्रख्याती विशेष त्यांची न झाली. सदा वास अरण्यात, बहुधा न येती गावात. जरी आली क्वचित गलिच्छ जागी बैसती. कोणी काही आणोनी देती तेची महाराज भक्षिती. क्षणेक राहुनी मागती अरण्यात जाती उठोनी. वेडा बुवा तयाप्रती गावातील लोक म्हणती. कोणीही अज्ञानी नेनती परब्रह्मरूप हे. त्या समयी नामे दिगंबर वृत्तीने केवळ जे शंकर. तेव्हा तयाचा अवतार सोलापुरी झाला. ते जाणोनी अंतर्खुन स्वामीसी मानती ईश्वरा समान. परी दुसरे अज्ञजन वेडा म्हणून लेखती. दर्शना येता दिगंबर लीला विग्रही यतिवर्य. कमरेवरी ठेवूनी कर दर्शन देती तयासी. अमृता समान पुढे कथा ऐकता पावन श्रोता वक्ता. स्वामी समर्थ वदविता ज्याची सत्ता सर्वत्र. अहो हे स्वामी चरित्र भरला असे क्षीरसागर. मुक्त करोनी श्रवणद्वार प्राशन करा श्रोतेहो. तुम्हा नसावा येथे वीट सर्वदा सेवावे अकंठ. भोभयाचे अरिष्ट तेणे चुके विष्णू म्हणे.
स्वामीचरित्रसारामृत नाना प्राकृत कथा समंत आनंदे भक्त परिसोद द्वितीयोध्याय गोढा. इति श्री स्वामीचरित्रसारामृते द्वितीयोध्याय. श्रीरस्तु, शुभमस्तु. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.